राज्यातील सर्वात फेमस योजना ladki bahin yojana. Ladki bahin योजनेचा ऑगस्ट हप्त्याची सर्वजण आतुरतेने वाट बघत होते आणि ऑगस्टचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते जमा झाले. हो, तर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये शोध मोहीम सुरू होती. शोध मोहीम, आता ही शोध मोहीम का सुरू होती की ज्या बहिणींनी चुकीचे कागदपत्र दिले आहेत अशा बहिणींना अपात्र केलं जात आहे. ज्या बहिणी या योजनेमध्ये पात्रच नाहीत त्यांना योजनेचा लाभ घे घेत आहेत त्या बहिणी त्यांना अपात्र केलं जात आहे शोध मोहीममुळे. चार चाकी वाहन असून पण लाभ घेत आहेत, अडीच लाखांपेक्षा उत्पन्न जास्त आहेत तरी पण लाभ घेत आहेत. अशा शोध मोहीममुळे ज्या काही बोगस म्हणजे बहिणी आहेत, लाभार्थी आहेत, बोगस लाभार्थी, अशा बोगस लाभार्थ्यांना अपात्र केलं जात आहे. आणि ऑगस्टचा हप्ता आज पण जमा झालेला नाही, सांगतात नाही, पुढील एक दोन दिवसात शंभर टक्के जमा होणार आहे. अचानकपणे केव्हाही हप्ता तुमच्या खात्यामध्ये टाकला जाणार आहे.